नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राखवी वस्ती कीजे. समर्थांनी मनाला सांगितले की ज्या ठिकाणी सर्व सुख मिळते त्या ठिकाणी तू लक्ष दे, म्हणजेच त्या ठिकाणी तू तुझे चित्त ठेव. नाहीतर माणसाची सर्व धडपड सुख मिळवण्यासाठीच असते. त्यासाठीच तर तो रात्रंदिवस धावत असतो, कष्ट करीत असतो. त्याची सर्व धडपड, त्याचे सर्व प्रयत्न सुख मिळवण्यासाठीच असतात. पुन्हा यात गंमत अशी की ही प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पनाही वेगळी असते, परंतु सर्वांनाच ओढ असते ती ऐहिक सुखाची. धन, धान्य, संपत्ती, मानमरातब, स्त्री, संसार, मुले बाळे याचीच सर्वांना ओढ असते. समर्थांच्या मनातील सुख म्हणजे समाधान. आता पुन्हा काहीही नको ही अवस्था म्हणजे समाधान. माणसाच्या अंतःकरणातील तळमळ शांत करते ते समाधान. त्याची प्राप्ती म्हणजेच सर्व सुखाची प्राप्ती होय. आपली धडपड ह्या आत्मिक सुखासाठी असली पाहिजे असं समर्थांना अभिप्रेत आहे. आणि म्हणून ते मनाला जिथे सुख आहे तेथे लक्ष दे असं सांगतात. मग खरं सुख कशात आहे? भगवंताच्या प्राप्तीत व भगवंताच्या सहवासात, संत संगतीत खरे सुख आहे. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. असे जे मोरोपंत सांगतात तेच खरे आहे. तुकाराम महाराजही म्हणतात, न लगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. त्यामुळेच अशा प्रकारचे सुख मिळवण्यासाठी आपण धडपडले पाहिजे. भगवंताच्या चरणाजवळ आपण जागा मागितली पाहिजे. आपली लायकी नसली तरी एवढी आगळीक आपण केलीच पाहिजे.
ये हृदयीचे ते हृदयी या काव्यसंग्रहातून घेतलेलं आगळीक माझी देवा तुम्ही पोटी घ्यावी, चरणाशी थोडी दूर मज जागा द्यावी. नाही माझी पत तशी ठावे मज देवा, मायबाप तुम्ही माझे पदरासी ठेवा. तुम्ही दुःखिताचे साधू हवे तेच मागू, देह चंदनाचा झाला मोक्ष मार्ग चालू. तेव्हा अशा सुखासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे व अशा प्रकारचे सुख मिळवण्यासाठी इतर सर्व कल्पनांचा, इच्छा, आकांक्षांचा त्याग केला पाहिजे. संपूर्ण शरीर विवेकाने, संयमाने अंतर्बाह्य बदलून टाकले पाहिजे. यासाठी ते मनाला प्रार्थना करतात की तू राघवाच्या ठाई वस्ती कर, त्यांच्या चरणाशी जागा माग व त्याचीच इच्छा धर. भगवंत तुझी ती इच्छा जरूर पूर्ण करेल, कारण नुपेक्षी कदा रामदासाभिमानी हे खरे आहे. जय जय रघुवीर समर्थ.